नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. येत्या दहीहंडी व गणेशोत्सवात डीजेच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे. त्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे परिसरातील काही संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी मावळचे आमदार सुनील शेळके व माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांना भेटून निवेदन दिले आहे व या डीजे बंदीला आपण पाठिंबा द्यावा असे आवाहनही केले आहे. यावर सुनील शेळके व बाळा भेगडे काय म्हणतात पाहूयात.
येणारा दहीहंडीचा उत्सव असेल, गणेश उत्सव असेल किंवा इतर आपल्या हिंदू सण आहेत, हे सण आपण गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या धार्मिक कामाच्या माध्यमातून किंवा पारंपरिक पद्धतीनं साजरे करतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये डीजेच्या माध्यमातून जे काय आपण विसर्जन मिरवणुका साजरा करत आलो, यातून अनेक नागरिकांना, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील किंवा नवजात बालक असतील, यांना देखील त्या डीजेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो. आणि आज तळेगाव किंवा मावळ तालुक्यातील अनेक सामाजिक संस्था एकत्रितपणाने येऊन सर्वांना आव्हान करतायत की आपण डीजे मुक्त आपलं शहर किंवा आपला तालुका केला पाहिजे. आपले पारंपरिक जे काही खेळ आहेत किंवा पारंपरिक वाद्य आहेत यातून उत्सव साजरे केले पाहिजे. मी देखील मावळ तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या सर्व तालुक्यातील मंडळांना आवाहन करतो की आपण पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून हे सण साजरे करावेत आणि ज्येष्ठ नागरिकांना किंवा सामाजिक संस्थांना देखील आपण सहकार्य करावं. धन्यवाद.
तळेगाव हे एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे आणि विविध सामाजिक संस्थांना देखील हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या शहराला एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं या दृष्टीने तळेगाव शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी या वर्षी किंवा इथून पुढच्या कालखंडामध्ये शहरामध्ये प्रामुख्याने काम करत असताना आपली जी पारंपरिक वाद्य आहेत त्या पारंपरिक वाद्यांना खऱ्या अर्थाने पुढं आणून त्या माध्यमातून आपल्या गणेशोत्सवाच्या मिरवणुका असतील त्या चांगल्या पद्धतीने कराव्यात, जेणेकरून डीजेमुळं आपल्याला काही क्षणभर आनंद मिळतो, परंतु त्याच्यामुळं होणारे त्रास, प्रामुख्याने समाजाला कुठले त्रास होत असतील तर त्या गोष्टीवर आपण बंधन घातलं पाहिजे. त्यामुळं आपण सर्व मिळून या ठिकाणी नक्की एक संकल्प करूया की या वर्षीपासून तळेगावातून आपण डीजे मुक्त करून या वर्षीपासूनचे सर्व उत्सव आपण चांगल्या पद्धतीच्या पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून साजरे करू, अशा पद्धतीच्या सर्व मंडळांना आवाहन करतो. आपण देखील सर्व मंडळांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन करून थांबतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.